सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा संदर्भात ही बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाचशे बारा कोटी आज दुपारी दोन वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये फक्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हा आहे व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यापासून जमा होईल, तर ते जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इकडे जे काही जी आर इथं आलेला आहे त्याचप्रमाणे रब्बी त्याचप्रमाणे खरीप दोन हजार तेवीस आणि चोवीसकरिता तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यापासून पैसे जमा होतील. तर पहिला जो जिल्हा आहे त्यामध्ये ठाणे, पालघर आणि रायगड तीन जिल्हे. तर सर्वात जास्त जे का ज्या जिल्ह्यांमधून तक्रारी आली होत्या तर अशा सर्व जिल्ह्यात जे काही सर्वे झाल्याच्या नंतर यांच्या खात्यामध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये यांचे जे काही पैसे आहेत ते पीक विम्याचे इथं जमा होतील. त्याचप्रमाणे चौथा जो जिल्हा यामध्ये रत्नागिरी, रत्नागिरीमधूनही भरपूर तक्रारी आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. तर तुमच्या जिल्ह्यासाठी किती झालेला आहे ते कशाप्रकारे पाहायचं आहे व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले आपण जिल्ह्याची यादी चेक करून घेऊया. त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, पाचवा जो काही जिल्हा आहे यामध्ये. त्यानंतर इथं पाचवा जिल्हा झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला सहावा जे काही दिसेल तुम्हाला इथं नाशिक आहे. नाशिक जिल्हा झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथं धुळे जिल्हा तुम्हाला इथे दिसेल. तर धुळे जिल्हा सातवा आहे. त्याचप्रमाणे आठवा जे आहे नंदुरबार. जर तुम्ही नंदुरबारमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे जे की आजपासून. तर इथं जळगाव, तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून पी तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होतील. दहावा जो जिल्हा यामध्ये अहमदनगर आहे. जर तुम्ही अहमदनगरमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यापासून इथं पैसे जमा होतील. तर अकरा जो जिल्हा जिल्हा आहे ते पुणे आहे. तर पुणेमध्ये आजच वाटप सुरू होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी इथं नोंदवलेल्या होत्या तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा शेतकरीसुद्धा यामध्ये पैसे जे आहेत ते त्यांना मिळणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. बारावा जो जिल्हा यामध्ये सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्हा झाल्याच्या नंतर तेरावा जो जिल्हा आहे यामध्ये सातारा आहे. सातारा झाल्यानंतर चौदावा जो जिल्हा आहे सांगली आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, त्यानंतर बीड झाल्याच्यानंतर लातूर आहे. लातूर झाल्याच्यानंतर उस्मानाबाद आहे. उस्मानाबाद झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर या पी डी एफचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर एकविसावा जो जिल्हा आहे यामध्ये नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, त्याचप्रमाणे बुलढाणा आहे, अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे. वर्धा जिल्हा झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं पुन्हा, यामध्ये नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे आणि गडचिरोली आहे. तर एकूण जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुमच्या जिल्ह्यात जर तुम्ही जर तुमचा क्लेम इथं अप्रूव्ह झाला की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा टाकायचा आहे. तर टाकल्यानंतर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर अर्जाची स्थिती, जे की तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्या पावतीचा क्रमांक तुम्हाला पॉलिसी I डीच्या जागी टाकायचा आहे. इथं जो काही कॅप्चा दिसेल तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या विम्याचा स्टेटस चेक करू शकता. त्याचप्रमाणे निधी किती तुमच्या जिल्ह्यासाठी व तुमच्या गावासाठी किती उपलब्ध झालेला आहे, डॅशबोर्डवरती क्लिक करून पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला स्टेट रिपोर्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खरीपचा पाहिजे की रब्बीचा पाहिजे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जिल्ह्यांची यादी दिसेल. यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर असे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्ह्यावरती सिलेक्ट करायचा आहे. जिल्ह्यावरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तालुक्यांची यादी तुम्हाला दिसेल. एखादा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तिथलं काही सर्कल तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर सर्कल दिसल्यानंतर इथं तुम्हाला एखाद्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर ग्रामपंचायतचे नाव तुम्हाला इथे दिसेल. तर किती टोटल क्लेम पेड आतापर्यंत किती क्लेम पेड इथं झालेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर ज्या ज्या जिल्ह्यात इथं पैसे जर जमा झालेले नसेल तर अशाने तक्रारी नोंदवून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर आतापर्यंत जे की पाच जणांना मिळालेले आहे तर त्यामध्ये ओ बी सीचे किती आहे, एस टीचे किती आहेत, एस सीचे किती आहेत, जनरल किती आहे, मेल किती आहे टोटल, त्याचप्रमाणे किती प्रीमियम सर्व तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर ते जर तुम्हाला याची यादी पाहायची असेल तर इथं तुम्हाला शेतकऱ्यांचे नाव तो सुद्धा तुम्हाला दिसेल. तर किती क्लेम पेड झालेले आहे, तर खालच्या जिल्ह्यांमध्ये किती जणांना मिळाला नाही ते तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्ही इथून लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.